राज ठाकरे यांचं कर्तृत्व मोठं आहे. त्यांच्यावर बोलणारे सटरफटर यांना फारसं महत्त्व देऊ नये. यांचं योगदान काय आहे हे आपण पाहिलं पाहिजे, असं म्हणत भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी अप्रत्यक्ष ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंवर टीकास्त्र डागलंय. दरम्यान चित्रा वाघ पुढे बोलताना म्हणाल्या की जे व्हिडिओ दाखवले ते व्हिडिओ सत्य आहे. त्यांच्यावर प्रश्न उपस्थित केला तर ठाकरे गटाच्या नेत्यांना किती गांभीर्यानं घ्यायचं हे ठरवलं पाहिजे, असंही त्यांनी म्हटलंय. सुषमा अंधारे म्हणाल्या, मनसे अध्यक्ष राज ठाकरे हा माझा अजिबात विषय नाही, पण अडचण काय झाली, त्यांना जी सुपारी मिळाली होती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पहिली सुपारी माझ्या नावाची होती. महायुतीनं माझा धसका घेतलाय. राज ठाकरे माझं कधीही टार्गेट नव्हते. मी त्यांना मानतही नाही. त्यांना माझ्यावर बोललं म्हणून माझा हिसका दाखवला. मी त्यांच्यावर बोलतही नाही. माझं टार्गेट हे इथले कळसूत्री बाहुल्या हलवणारे फडणवीस आहेत, असंही त्यांनी म्हटलं. सुषमा अंधारे या प्रोफेशनल पॉलिटिक्स करणाऱ्या आहेत. सुपारी घेऊन उबाठा गटाचं बीड जिल्हाप्रमुख पद कुणाला दिलं हे लोकांना माहिती आहे. बीड जिल्ह्यात सुपारी घेऊन टीका करणारी कोण हे सगळ्यांना माहिती आहे. आधी दलित चळवळीची सुपारी घेतली, त्यानंतर राष्ट्रवादीची सुपारी घेतली, त्यानंतर आता उबाठाची सुपारी घेतली आहे. घे बोकांडी कर दहीहंडी असं बोलणाऱ्या याच सुषमा अंधारे आहेत. प्रभू श्रीरामांबाबत, हनुमानांबाबत, संत ज्ञानेश्वर एकनाथ महाराजांबाबत वाटेल त्या पातळीवर अंधारेंनीच भाषा केली असा घणाघात करत होय आम्ही सुपारी घेतली हिंदुत्वाची, महाराष्ट्राच्या हिताची असा पलटवार मनसे नेते प्रकाश महाजन यांनी केला.